ठरल्याप्रमाणे मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून जोगेश्वरवरून लेफ्ट मारला. त्याच्यानंतर मी आता पवई तलावकडे आलेलो आहे. इथून आपल्याला पवई एक्सप्रेस हायवे करून नाशिक हायवे, तिथून ठाणा, ठाण्याच्या इथून जायचं आपल्याला. आपण तुम्ही पाहू शकता की तलाव कसा आहे तो पवईचा. आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलेलो आहोत. जोगेश्वरी ईस्टवरून आपण पवई रोड पकडलेला होता. पवई रोड पकडल्यानंतर आपण तलाव पाहिला. तलाव पाहिल्यानंतर आपण सरळ आल्यानंतर लेफ्ट मारलेला आहे. लेफ्ट मारल्यानंतर आपल्याला आता सरळ जायचं आहे मुलुंड. मुलुंडच्या नंतर ठाणा, तिकडे नंतर शिंदे साहेबांचं घर आपण पाहणार आहोत. फायनली वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आपण आलेलो आहोत. कल्याण मानपाडा ठाणे.
Continue on Eastern Express Highway for 800 meters.
Finally आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये आलेलो आहोत. 2 मिनिटं अंतरानंतर आपण शिंदे साहेबांच्या घरी पोहोचणार आहोत. लोकमत करून आपण लेफ्ट मारायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर शिंदे साहेबांचं घर आपल्याला दिसेल. नंतर बघू आपण काय होतं.
In 200 meters, turn left onto Lal Bahadur Shastri Marg.
एकनाथ शिंदे साहेबांच्या घरी आलेलो होतो. त्याच्यानंतर आल्यानंतर पोलीस बंदोबस्त कडक असतो. त्याच्यानंतर कुणालाही जाऊन देत नाही.
Head south on Service Road toward Namdev Wagh Marg.
परवानगीशिवाय कुठेही जाऊन देत नाही. मी शिंदे साहेबांच्या घरी आलेलो होतो, पण शिंदे साहेब घरी नसल्यामुळे त्यांच्या घरी पण फॅमिलीमध्ये पण कोण नाही आहे, तर परत जावं लागतोय. तुम्ही पाहू शकता, मी आलेलो होतो.
Like, share, subscribe.